New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रलंबित प्रस्तावांना येत्या आठवड्याभरामध्ये निधी मिळण्यासंबंधी कार्यवाही केली जाईल, अशी ग्वाही संसदरत्न खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिली. राज्यातील एकनाथ शिंदे सरकारमुळे अनेक विकासकामे मार्गी लागल्यानं सरकारवरील विश्वास वाढला आहे. पूर्वीच्या ठाकरे सरकारने केवळ घरात बसून कारभार पाहिल्याने अनेक विकास कामांना कुलूप लावण्याचं काम केल्याचीही टीकाही त्यांनी केली. इचलकरंजी महानगरपालिकेतील अनुकंपातील पात्र पंच्याहत्तर लाभार्थ्यांना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते नोकरीच्या नियुक्तीपत्राचे वितरण करण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. इचलकरंजी येथील राजीव गांधी सांस्कृतिक भवनमध्ये मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. खासदार शिंदे पुढे बोलताना म्हणाले, अनुकंपा तत्वावर नियुक्त झालेल्या लाभार्थ्यांच्या आयुष्यात हा एक सुवर्ण क्षण आला आहे. गेल्या चौदा पंधरा वर्षापासूनच्या त्यांच्या संयमाला सलाम आहे. हा प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी खासदार धैर्यशील माने तब्बल दीड वर्ष पाठपुरावा करीत होते. राज्यात एकनाथ शिंदे सरकार आल्यानंतर सर्वसामान्यांच्या विकास कामांना गती मिळाली. त्यानुसारच इचलकरंजी महानगरपालिकेच्या अनुकंपा नियुक्तीचा प्रश्नही मार्गी लागला. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचा निधी वाढवून देणे, ज्येष्ठ नागरिकांना एस टी मोफत करणे, महिलांना अर्धे तिकीट करणे यांसह अनेक सर्वसामान्यांचे प्रश्न शिंदे सरकारने मार्गी लावले आहेत. तसेच शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या माध्यमातून सुमारे दोन कोटी एकोणीस लाख लाभार्थ्यांना लाभ मिळाला आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांचा शिंदे सरकारवरील विश्वास वृद्धिंगत झाला असल्याचं त्यांनी सांगितलं. खासदार धैर्यशील माने म्हणाले की, एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री असताना इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रस्तावाला मान्यता मिळाली. त्यानंतर ते मुख्यमंत्री झाल्यानंतर महापालिकेच्या आकृती बंधनाला मान्यता मिळाली. यामुळेच अनुकंपा तत्वावरील नियुक्तीचा मार्ग निकाली लागला आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, महापालिकेचे उपायुक्त प्रदीप ठेंगल यांनी याकामी सातत्याने पाठपुरावा केल्याने यश मिळाले आहे. इचलकरंजी महानगरपालिकेकडून काही प्रस्ताव शासन दरबारी प्रलंबित आहेत. त्यांना प्राधान्याने गती मिळावी, तसेच आगामी काळात महानगरपालिकेत होणाऱ्या नोकरभरतीमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना अधिकाधिक संधी मिळावी, अशी मागणी केली आहे. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी नगरपालिका असताना अनुकंपा नोकर भरतीसाठी आपण अनेक वर्ष पाठपुरावा केला. त्यानंतर आता महानगरपालिका झाल्याने हा प्रश्न सुटला आहे. सध्या सरकारी नोकऱ्या मिळवणे अवघड बनले आहे. ज्या लाभार्थ्यांना नियुक्तीपत्र मिळाले आहे त्यांच्या जीवनातील हा आनंदाचा क्षण आहे. अनुकंपा नोकर भरतीबरोबरच आगामी काळात होणाऱ्या नोकर भरतीमध्ये स्थानिक युवकांना प्राधान्य दिले जावे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
प्रारंभी ओमप्रकाश दुर्डे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. त्यानंतर माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते म्हणाले, गेल्या सतरा वर्षांपासून अनुकंपा तत्वावरील प्रस्ताव प्रलंबित पडले होते. त्यासाठी आपण सातत्याने पाठपुरावा केला, पण नगरपालिकेमुळे याला मान्यता मिळणे अवघड बनले होते. मात्र खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजीला महापालिकेचा दर्जा मिळवून दिला. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महापालिकेचा आकृतीबंध मंजूर केला. यामुळेच प्रलंबित अनुकंपा तत्वावरील भरतीचा प्रश्न आज मार्गी लागल्याने आपल्या पाठपुराव्याला यश आल्याचं त्यांनी सांगितलं. अनुकंपा तत्वावरील लाभार्थी अश्विनी कुडाळकर आणि अमित खवरे यांच्यासह पंच्याहत्तर लाभार्थ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं आहे. सदर कार्यक्रमात शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, माजी नगरसेवक विठ्ठल चोपडे, भाजपा शहराध्यक्ष अमृत भोसले यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.